दृश्य बघतोय. पावसाळी अधिवेशनाला अगदी काही वेळामध्ये सुरुवात होईल. मात्र वेगवेगळ्या मुद्द्यांवरून यंदाचं पावसाळी अधिवेशन अर्थातच नेहमीप्रमाणे गाजू शकतं. सर्वसामान्य माणसाची इच्छा इतकीच आहे, अपेक्षा इतकीच आहे की या पावसाळी अधिवेशनाच्या जितक्या दिवसांची ही सत्र असतील या सगळ्यामध्ये सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यातल्या महत्त्वाचे जे जे मुद्दे आहेत, प्रश्न आहेत, या सगळ्यावरती तोडगा निघावा हीच अपेक्षा आहे. विरोधकांनी वेगवेगळ्या पद्धतीची तयारी केलेली आहे सरकारला घेरण्यासाठी आणि याच पद्धतीने आता विरोधक विधानभवनाच्या पायऱ्यांवरती सुद्धा एकीकडे विजयोत्सव साजरा करताना दिसतायत, दुसरीकडे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा असेल किंवा राज्यामधले विविध प्रश्न असतील यावरून विरोधक आक्रमक सुद्धा होऊ शकतात.
मंत्र्यांचा परिचय.
अध्यक्ष महोदय, मी आपणास व आपल्यामार्फत या सभागृहाला सन्माननीय खालील मंत्री महोदयांचा परिचय करून देतो. श्री छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ.
चला. अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री.
तर ही दृश्य आपण बघतोय सध्याची विधानभवनाच्या परिसरामधली. एकीकडे चंद्रशेखर बावनकुळे, आदित्य ठाकरे, जितेंद्र आव्हाड आणि हे सगळे नेते आता विधानभवनाच्या याच परिसरामध्ये एकमेकांशी हसत खेळत बोलताना दिसून आलेले आहेत. एकीकडे एकमेकांच्या विरोधामधली आंदोलनं आणि दुसरीकडे आता आदित्य ठाकरे, जितेंद्र आव्हाड आणि चंद्रशेखर बावनकुळे यांची बातचीत.
चा maharashtra अध्यादेश परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा दुसरी सुधारणा अध्यादेश 2025 सभागृहासमोर ठेवतो. तसेच सन 2025चा maharashtra अध्यादेश क्रमांक 5 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण अध्यादेश क्रमांक 2025 सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री.
महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 213(2) क अन्वये सन 2025चा maharashtra अध्यादेश क्रमांक 6 maharashtra विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था प्रवेश व शुल्क यांचे विनियमन सुधारणा अध्यादेश 2025 सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय खनिकर्म मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 213(2)
घोळ आहे. आणि दुसरं.
क्रमांक 4.